चला, भावी शिक्षक मित्र मैत्रिणींचं या ठिकाणी स्वागत आहे. abhyas कट्टा ऍप्लिकेशनवर टी I टीची नवीन बॅच आपण सुरू केली आहे दोन हजार पंचवीस साठीची आणि या नवीन बॅचला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स देता आहात, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आपले मित्र मैत्रिणी त्यांना सुद्धा abhyas कट्टा ऍप्लिकेशन बद्दल सांगा. त्या ठिकाणी तुम्हाला टोटल सिलेबसनुसार आपण लेक्चर्स घेतो आहे, काही लाईव्ह घेतोय, रेकॉर्डेड घेतो आहे. नव्वद टक्के सिलेबस कंप्लीट केलेला आहे ऑलरेडी, त्याच्यात पुढे लेक्चर आपण ऍड करत चाललेलो आहे. आज आपला थोडेसे मानसशास्त्राच्या आधी मानसशास्त्र किंवा इतर जे अध्यापनशास्त्र आहे टेक्निकलचे पीवाय क्यू मी आधी कव्हर करतोय, इतर मग आपण marathi, English इतर सगळे विषय त्या ठिकाणी भाषा असेल ते कव्हर करत जाणार आहोत. त्यावर आधी सुद्धा लेक्चर तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. एखाद्याला प्राथमिकपणे त्याच्याबद्दलची असलेली चिंता जाणवणे या अभिमुखतेला काय म्हणतात? सामाजिक स्वत्व, आत्मगर्व, व्यक्तिगत स्वत्व, संबंधित स्वत्व. बघा बरं, एखादी व्यक्ती आहे तिला प्राथमिकपणे त्याच्याबद्दल असलेली चिंता जाणवणे, स्वतःबद्दलची चिंता जाणवणे यासाठी काय त्या कन्सेप्टला काय म्हणायचं, त्या अभिमुखतेला काय म्हणायचं? बघा थोडेसे मानसशास्त्रीय शब्द आहेत. आता आपल्याला शिक्षक बनायचं आहे म्हणजे मानसशास्त्र आपण अभ्यासले डीएड डीटीएडच्या दरम्यान, ओके, तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी उत्तर देता आले पाहिजेत. व्यक्तिगत स्वत्व असं या असं म्हटलं जातं, व्यक्तिगत, पर्सनल. पुढे जातोय मी. टिंबटिंबाच्या कारणाने विद्यार्थ्यांमध्ये निराशा निर्माण होते. बघा, विद्यार्थ्यांमध्ये निराशा तयार होते आहे. उद्दिष्टांमधील संघर्ष, प्रोत्साहनांचा अभाव, वैयक्तिक अपंगत्व, वरीलपैकी एकही नाही. विद्यार्थ्यांमध्ये निराशा तयार होण्यासाठी काय कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटतं? आता अपंगत्व वाटू शकतं, प्रोत्साहनाचा अभाव वाटू शकतो, पण सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही तर उद्दिष्टांमधला संघर्ष, हे करू की ते करू, कोणत्या अभ्यासावर फोकस करू, कोणता विषय कशाला किती प्राधान्य देऊ, ते जी उद्दिष्ट आहे का तिथे घोळ झाला. आता बघा, आपण एमपीएससी करतोय, सरळ सेवेची तयारी करतोय, स्पर्धा परीक्षा करतोय, मला नेमकं फोकस कुठे करायचंय? मला अंगणवाडी मुख्य सेविकेवर फोकस करायचं, मला समाज कल्याणवर फोकस करायचं, मला आदिवासी विभाग भरतीवर फोकस करायचं, मला टी I T वर फोकस करायचं. सगळ्यांचं बेस एकच आहे, बेसिक सिलेबस करून ठेवा, सगळ्या परीक्षा क्रॅक करा, सिलेबसवर फोकस करा. तांत्रिकचं जे वेगळं आहे तेवढं वेगळं एक एक तास काढा. marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळ्यांसाठी सेम आहे, ती सेम आधी कव्हर करा. आक्रमक आक्रमकतेचं कारण काय असतं? विद्यार्थ्यांबद्दल आपण मुख्यत्वे बघतो. आपण जेव्हा शिक्षक आहे ना, आपल्या विद्यार्थ्यांबद्दल विचार करायचा आहे. मग जन्माच्या प्रवृत्ती, मुलाचं पालनपोषण, निराशा, हे सर्वच. आक्रमकता काय येते मुलांमध्ये? तीन नंबरचा प्रश्न आहे. बघा, सगळ्यात सोपं तर तुम्हाला माहिती आहे, जन्माच्या प्रवृत्ती ज्या आहेत या सुद्धा कारणीभूत आहे. मुलांचं पालनपोषण कसं झालंय, कोणत्या वातावरणात झालंय, हेही याला कारणीभूत आहे. निराशेतून सुद्धा आक्रमकता येते. बघा, मी काल परवा आहे ना कुठेतरी होतो रे, हा, एका सलूनमध्ये गेलो होतो, एक कार्यकर्ता होता त्या ठिकाणी, त्याच्या तोंडामध्ये फक्त शिव्याच होत्या. तो असा तिथं म्हणजे शिव्या फक्त समोरच्या व्यक्तीबद्दल बोलतोय कोणाबद्दल, किंवा त्याला आवाज देता नाही. त्याला वाटत असेल की अरे मी सगळ्यांना शिव्या घालतोय म्हणजे मी लय कोणीतरी डॉन चाललोय, गल्ली डॉन. कमकुवत येतो तो, कमकुवत आहे, त्याचं पर्सनॅलिटी डेव्हलप झालेली नाहीये. तुम्ही जेवढे शांत असाल, जेवढे संयमी असाल, तेवढं समजायचं तुम्ही पॉवरफुल आहे. आणि तुम्ही उठले सुटले कोणाला तरी स्वतःला भारी समजतायत, समोरच्याला काहीतरी बोलतायत, बडबड करतायत, म्हणजे तुम्ही लय कोणी लागून नाही गेलात, हे लक्षात घ्यायचं. हे निराशेतून आक्रमकता येते. म्हणजे एखाद्याला वाटत असेल ना मी लय आक्रमक आहे, मला सगळे घाबरतात, अजिबात नाही. भावनात्मक प्रतिसादासोबत इतरांच्या भावनावर प्रतिक्रिया देणं म्हणजे काय? इतरांच्या भावनांवर प्रतिक्रिया देणे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. समानुभूती, सहानुभूती, भावहीनता यापैकी एकही नाही. इतरांच्या भावनांवर प्रति प्रतिक्रिया देणं याला आम्ही काय म्हणतो? हे चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला समानुभूती असं म्हटलं जातं. भावनात्मक प्रतिसाद आहे, त्याच्यासोबत इतरांच्या भावनांवर आम्ही प्रतिक्रिया देतो आहे, त्याला समानुभूती असा शब्द या ठिकाणी आहे. मला एक मूल द्या, मी त्याला आवडेल तसा विकसित करीन. या विधानातून काय तुम्हाला लक्षात येतं? मी त्याला मला आवडेल तसा विकसित करेन म्हणजे मला पाहिजे की हा मुलगा असाच झाला पाहिजे, हा वकील झाला पाहिजे, हा डॉक्टर झाला पाहिजे, हा शिक्षक झाला पाहिजे, मी त्याला तसं घडून दाखवतो. हे कशामुळे शक्य होईल? हे पर्यावरणामुळे, अनुवंशिकतेमुळे, दोन्हीमुळे की कशामुळेही नाही? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इथे ना पर्यावरण, परिवेश, वातावरण, परिसर, तुम्ही त्याला कसं कशा वातावरणामध्ये वाढवतायत, त्याच्या आजूबाजूला कशी परिस्थिती क्रिएट करतायत, त्याला काय सुविधा देतायत, याच्यावर ठरणारे. या वाक्यातून ते कळतंय. पुढे मी जातो. व्यक्तिमत्वाच्या विविध घटकांना यथार्थ रूप देण्याची प्रक्रिया म्हणजे काय? व्यक्तिमत्वाच्या विविध घटकांना यथार्थ रूप देण्याची प्रक्रिया म्हणजे काय? वैयक्तिकत्व, स्वप्नांचे विश्लेषण, मानसोपचार, वरीलपैकी कोणतेही नाही. व्यक्तिमत्वाचे विविध घटक आहे, त्याला यथार्थ रूप द्यायचं आहे. थोडेसे मानसशास्त्रीय शब्द आहेत. सहा नंबरचा प्रश्न, त्याला आम्ही वैयक्तिकत्व असा शब्द वापरतो. वैयक्तिकत्व, व्यक्तिमत्वाच्या विविध घटकांना यथार्थ रूप देणे. लिहून घेत चाल, तुम्हाला माहित नसेल ना मुद्दे लिहित चाला. जेव्हा तुम्ही वाचाल ना, जेव्हा तुम्ही त्याचं बेसिकचे लेक्चर बघाल तेव्हा तुम्हाला कळेल अरे याच्यावर प्रश्न आला होता. हा तुम्हाला मानसशास्त्रावरचे बेसिक लेक्चर मी घेतलेले आहेत, ते तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे, ते तुम्हाला बघावे लागतील ते बेसिक, तर या प्रश्नांची उत्तर द्यायला तुम्हाला सोपे जातील. ज्यांनी बॅच जॉईन केली आहे abhyas katta ॲपवर त्यांनी ते बेसिक लेक्चर बघायला सुरुवात करून टाका. ज्या भावनात्मक विकासामध्ये एक व्यक्ती एका लेख टोकाच्या मनस्थितीतून दुसऱ्या दुसरीमध्ये आंदोलन घेते तेव्हा त्याचं वर्गीकरण आम्ही काय करतोय? सगळ्यात महत्वाचं इथे टोकाची मनस्थिती आहे.
<coughs> एकतर एकदम पॉझिटिव्ह आहे, एकदम निगेटिव्ह आहे, का नाही मला तेच करायचं, मला तीच पाहिजे, <laughs> असं जे आहे का त्याला काय म्हणणार तुम्ही? वेड, नैराश्य, एकध्रुवी, द्विध्रुवी. मला वेड लागले, ते वेड येते. ओके, वेडसाठी हा शब्द आहे. पुढे जातोय. निवारा बांधणे असे दर्शवतं की प्राणी टिंबटिंब आहे. तुम्ही जे घर बांधून एका ठिकाणी राहतायत ना आपल्या आपल्या घरट्यामध्ये, त्याच्यातून तुम्ही काय, तुम्ही दुष्ट प्राणी आहे, तुम्ही लाजाळू आहात, तुम्ही समाजशील आहात, तुम्ही उदास आहात. निवारा बांधण्यातून काय सिद्ध होतं? तुम्ही समाजशील प्राणी आहे, तुम्हाला समाजात राहायला आवडतं, हे त्याच्यातून दिसून येतं. नाहीतर मग तुम्ही एकटे एकटे जंगलात राहिले असते. पण नाही, निवारा बांधतायत म्हणजे तुम्हाला आहे ना असं एकत्रितपणे राहायला आवडतं, समाजामध्ये राहायला आवडतं. ओके, पुढचा प्रश्न आहे, अनभिज्ञ अनभिज्ञ व्यक्तीसाठी व्यक्तीचं व्यक्तिमत्व कशावर, तुम्ही म्हणजे एखादी व्यक्ती नवीन आहे, अनभिज्ञ म्हणजे नवीन व्यक्ती, अनोळखी व्यक्ती आहे, तुमच्या समोर पहिल्यांदाच आली, तुम्ही त्याचं व्यक्तिमत्व कशावरून ठरवणार? त्याचं शारीरिक रंगरूप, त्याची बुद्धिमत्ता, त्याच्या त्वचेचा रंग, तिन्ही. या व्यक्तीबद्दल काहीच माहित नाही, तुमच्या समोर आली, तुम्हाला विचारलं या व्यक्तीबद्दल सांग, हा व्यक्ती कसा असेल. नऊ नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही काय बघणार? सगळ्यात तुम्ही कशावरून ठरवणार? तुम्हाला त्याची बुद्धिमत्ता कळेल? अजिबात नाही. सुरुवातीला काय करणार तुम्हाला? दोन शब्द गोड बोलला म्हणजे या दोन गोष्टी चांगल्या बोलला, त्वचेचा गोरा आहे म्हणून त्याचं शारीरिक रंगरूप जे आहे त्याचं थोडंसं शारीरिक ठेवण वगैरे त्या गोष्टीवर तुम्हाला धिपाड आहे, चांगली पर्सनॅलिटी आहे, दिसतो चांगला आहे, मध्ये काय माहित नाही, आतमध्ये कसं आहे माहित नाही, बाहेरून तर बेस्ट दिसतोय. विशिष्ट उपक्रमासाठी प्राधान्य आहे त्याला आम्ही काय म्हणतो? बघा, मला हेच करायचंय, मला शिकवायचंय, माझं प्राधान्य शिकवण्याला, याला काय म्हणणार तुम्ही? आवड म्हणणार, कौशल्य म्हणणार, सृजनशीलता म्हणणार, कल्पकता म्हणणार. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विशिष्ट उपक्रमासाठी प्राधान्य आहे त्याला आम्ही आवड म्हणतो, त्याला आम्ही आवड म्हणतो. रक्ताल्पता व व्यक्तिमत्व विकासामध्ये कोणतं लक्षण समान आहे? व्यक्तिमत्वाचा विकास आणि रक्ताल्पता, रक्ताल्पता म्हणजे रक्तक्षय, बघा बरं, रक्तक्षय, हिमोग्लोबिनचा अभाव आहे, रक्ताचं प्रमाण कमी आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दोघांमध्ये काय आहे? म्हणजे निस्तेज त्वचा दिसेल, भूक न लागणे, एकाग्रतेचा अभाव, केस गळणे. बघा, ज्याचं व्यक्तिमत्व विकास आणि रक्त दोन्हीमध्ये ना एकाग्रतेचा अभाव हे कॉमन दिसेल तुम्हाला. जेव्हा तुमच्यातली ताकद कमी होते, ताकदच म्हणून आपण त्याला, क्षमता कमी होते ना, रक्तच कमी होते ना, तेव्हा तुमची एकाग्रता कमकुवत जे आहेत बघा, तुम्ही आता म्हणजे महिलांमध्ये मुलींमध्ये आपण बघतो जास्त प्रमाणात हे आढळतं. आणि जेव्हा असं घडतं तेव्हा ती व्यक्ती कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत, कुठेतरी कमकुवतपणा, ग्लानी येणे वगैरे आपण जे म्हणतो तसं त्या ठिकाणी घडतं. बरेच लोक विश्वास ठेवत असलेल्या वास्तवाने स्पष्ट न होणारा खोटा विश्वास, याला आम्ही काय म्हणतो?
ते म्हणतात ना पाचामुखी परमेश्वर, एकदा हे म्हणायला लागला, तो म्हणायला लागला, तो म्हणायला लागला, सगळे म्हणायला लागले, आपल्याला वाटतं हे खरं आहे, पण ते खरं नसेल. ते आहे की नाही कोणी तपासूनच बघितलं नाही. मग त्याला काय भ्रामक कल्पना म्हणणार, भ्रम म्हणणार, चित्तभ्रम म्हणणार, अंधविश्वास, त्याला आंधळा विश्वास म्हणणार. जसे अंधभक्त तुम्ही बघितले असतील कधी, कोणी कोणाचे अंधभक्त, कोणी कोणाचे अंधभक्त. एखाद्याला डावी विचारसरणी खूपच आवडते, एखाद्याला उजवी आवडते, ते दुसरी बाजू समजूनच घेत नाही. तसं आम्हाला अंधविश्वासू बनायचं नाहीये, आम्हाला दोन्ही बाजूंचा अभ्यास करायचा आहे. ज्या मूड डिसऑर्डरमध्ये वाढ आणि नैराश्य हे दोन्ही एकाच वेळी उपस्थित असतात त्याला आम्ही काय म्हणतो बघा, मूड डिसऑर्डर. त्याच्यामध्ये वाढ आहे, त्याच्यामध्ये नैराश्य आहे, दोन्ही एकाच वेळेस आहे. त्याला तुम्ही काय म्हणणार? त्याला नैराश्य विकार, द्विध्रुवीय मूड डिसऑर्डर, अपंगमन, आक्रमण, काय म्हणणार? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. वाढ आणि नैराश्य दोन्ही गोष्टी दोन्ही एकाच वेळी आहे, दोन्ही एकाच वेळी ना, म्हणून द्विध्रुवीय मूड डिसऑर्डर. द्विध्रुवीय शब्दातच आहे, शब्दांचा खेळ आहे. मोठा मानसिक आजार आम्ही कशाला म्हणणार? बघा कोणता मानसिक आजार आहे जो एक जास्त प्रमाणात आपल्याला आढळतो, माहीत असलं पाहिजे. मानसिक आजाराबद्दल मी बोलतोय. मज्जातंतूचा विकार, स्मृतिभ्रंश, प्रतिक्रियात्मक नैराश्य, अंतर्भव नैराश्य. चौदा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. मोठा मानसिक विकार आम्ही कशाला म्हणतो? मानसिक विकार बघा, अंतर्गत नैराश्य म्हणूया आपण त्याला. अंतर्भव नैराश्य हा शब्द वापरलाय, हा एक मानसिक विकार आहे. खरं म्हणजे ते स्मृतिभ्रंश सुद्धा काही ठिकाणी तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये. ओके, त्याच्यावर आपण थोडंसं अजून मी तुम्हाला स्पष्टीकरण देईल. व्यक्तीचं स्वतःबद्दलचं निर्धारण म्हणजे काय? स्वाभिमान, आत्मसन्मान, आत्मनियमन, आत्मसंकल्पना. व्यक्तीचं स्वतःबद्दलचं निर्धारण, मी स्वतः कसा आहे, मला माझ्या स्वतःबद्दल काय वाटतं, त्याला तुम्ही काय शब्दप्रयोग वापरणार? स्वतःबद्दल जे असतं ते स्वाभिमान असतो. स्वतःबद्दल जो असतो तो स्वाभिमान असतो. फसवणार आहे प्रश्न, तुम्ही म्हणाल आत्मसन्मानही आपण त्याला म्हणू शकतो ना, फसवणार आहे. पुढे मी जातोय. अशी स्थिती ज्यामध्ये विचार किंवा कल्पना एकमेकांच्या एक समान असतात. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. थांबा, पंधरा सोळा, ओके. विचार आणि कल्पना एकमेकांच्या तार्किकदृष्ट्या एक समान जर असेल, एक समान म्हटले, वेगवेगळ्या नाही म्हटलोय मी, मग त्याला काय तुम्ही सुसंगतपणा म्हणणार, आपापसातील मनोवृत्तीतील बदल म्हणणार, बोधात्मक अधि अभिक्षमता म्हणणार, बोधात्मक सुसंगतपणा हा एक समान शब्द आहे का? तार्किकदृष्ट्या एक समान. सोळा नंबरचा प्रश्न. इथे तुमचं उत्तर आहे, शब्दांचा खेळ आहे, उत्तर देता आलं पाहिजे. त्याला आहे ना बोधात्मक सुसंगतपणा असं आम्ही म्हणतो. काय म्हणतो? बोधात्मक सुसंगतपणा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. व्यक्ती आणि त्याच्या सभोवताल यांच्या दरम्यान होणारी परस्पर क्रिया याला काय म्हणतात? बघा, व्यक्ती आणि त्याच्या सभोवताल यांच्या दरम्यान होणारी परस्पर क्रिया.
त्याला पर्यावरणीय मानसशास्त्र म्हणणार, मानसशास्त्रीय पर्यावरण म्हणणार, हवामानविषयक मानसशास्त्र म्हणणार, सामाजिक पर्यावरणीय मानसशास्त्र म्हणणार. व्यक्ती आणि त्यांचा सभोवताल यांच्या दरम्यान जे काही घडतंय, आपण आहे आणि आपल्या आजूबाजूला जे आहे यांच्या दरम्यान जी काही इंटरॅक्शन घडते त्याला काय शब्द तुम्ही द्याल? त्याला तुम्ही पर्यावरणीय मानसशास्त्र म्हणणार. पर्यावरणासोबत सभोवताल म्हणजे पर्यावरण आहे आणि आपण आहे, दोघांचं जे नातं आहे त्याला पर्यावरणीय मानसशास्त्र असं म्हटलं गेलंय. खालीलपैकी कोणती? बरं, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील ना? मला शिकवताना मजा येते, मला असं वाटतं की मी जीव तोडून शिकवतोय आणि मी शिकवलेलं धडाधड धडाधड तुमच्या डोक्यात घुसतंय असं माझं वैयक्तिक मध्ये. मला शिकवताना एवढा आनंद भेटतोय ना, त्याला कोटीत पैसे कमवले तेवढा भेटत नाही ना, तेवढा आनंद मला भेटतो. तुम्हाला तसा अभ्यास करताना आनंद भेटतोय, भेटत असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला, आपल्या मित्रमैत्रिणींना हे पोहोचवत चला आणि आनंदानेच अभ्यास करा. जबरदस्ती काही करू नका, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. बस, तुमचा जर दिशा योग्य असेल, तुम्ही जर योग्य क्षेत्रामध्ये आलाय असं तुम्हाला वाटत असेल तर मला वाटतं तुमचा अभ्यास आनंददायीच होणार आहे. ओके, मुलाच्या वर्तणुकीमध्ये बदल घडवण्याची सर्वात जास्त प्रभावी पद्धत कोणती आहे? तुम्हाला वाटतं एक मुलामध्ये बदल घडले पाहिजे, तुम्ही काय करणार? त्याला बक्षीस देणारे, त्याला शिक्षा करणारे, त्याला दोष देणारे, शाळेतून काढून टाकणारे. बघा, तुम्ही पहिलं हे कट करणार. तुम्हाला माहिती हे आता काही चालत नाहीये, हे आता चालत नाही, आम्हाला पॉझिटिव्ह जावं लागेल, सकारात्मक पावलं उचलावी लागतील. अठरा नंबरचं उत्तर फक्त एकच येत आहे, कारण इतर ऑप्शन जास्तच ऑड आहे, ते आता आम्हाला कळायला लागलंय. मूल्य शिक्षण आम्ही कशाला म्हणतो? प्रश्न भारी आहे. मूल्य शिक्षण, विद्यार्थ्यांनी आरोग्य संपन्न राहणे, विद्यार्थ्याला काम मिळवावयास लावणे, सद्गुण त्याच्यामध्ये रुजवणे, व्यक्तिमत्वाचा चौफेर विकास करणे. आता खरं आहे ना, या ठिकाणी ना दोन हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो ना खरं जर बघितलं, कारण की बघा इथे आरोग्य संपन्न म्हणून हे काही मूल्य शिक्षणात येणार नाही किंवा काम मिळवणे हे नाही, पण सद्गुण रुजवणं सुद्धा याच्यात येऊ शकतं. आणि चौफेर विकास हा जरा जास्त बसणार या ठिकाणी फिट बसणारं उत्तर मला चार वाटतं, पण मी तीनला सुद्धा पूर्णपणे चुकीचं मी तरी म्हणणार नाही. विसरणं हे टिंबटिंब म्हणून मानलं जाऊ शकतं. विसरणं, विसर भोळेपणा, काय काय म्हणणार तुम्ही त्याला? म्हणजे लुप्त होण्याची निष्क्रिय प्रक्रिया, चुकीच्या शिक्षणाचा परिणाम, अपुऱ्या शिक्षणाचा परिणाम, नकारात्मक परिवर्तनाची बाब. विसरणे, वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विसरणे हे नकारात्मक परिवर्तनाची बाब आम्ही याला मांडणार आहे. तुमच्या लक्षात राहत आहे ना, तुमचं सकारात्मक परिवर्तन होत आहे. तुम्ही विसरून जातायत ना, कुठेतरी ते निगेटिव्ह आहे, हे हे विसरून नाही चालणार. ओके, मानवाच्या विकासाचे भाग अशा प्रकारे करण्यात आले. बघा, हा प्रश्न थोडासा डिस्क्रिप्टिव्ह आहे पण महत्वाचा. जो मानवी विकास होतो मानसशास्त्रानुसार त्याला काय तुम्ही शारीरिक, आकलनात्मक, भावनिक, सामाजिक, मानसशास्त्रीय, आवेशपूर्ण, काय काय म्हणणार, शरीरशास्त्रीय, कोणते शब्द वापरले गेले आहे मानसशास्त्रानुसार विचार तुम्ही. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, मानसशास्त्रीय विकास, आकलनात्मक विकास, भावनिक विकास आणि शारीरिक विकास हे चार घटक या ठिकाणी लक्षात ठेवा. हे थोडंसं मानसशास्त्रीय दृष्टी आहे, कारण की आपण सामाजिक विकास काही आपण तो काही ठिकाणी येतो, पण इथे या आपल्या सिलेबसनुसार जर बघितलं तर इथे थोडंसं लक्ष द्यावं लागेल. हे प्रशिक्षणानंतर विशिष्ट ज्ञान किंवा कुशलतेला ग्रहण करण्याच्या वैयक्तिक क्षमतेला दर्शवतं. तुम्हाला प्रशिक्षण दिलं, तुम्ही एखादं विशिष्ट ज्ञान किंवा कुशलता जी आहे ती ग्रहण करतायत, त्याच्यासाठी तुमच्या जी काही कपॅसिटी आहे, जी तुमच्यामध्ये क्षमता आहे, त्या क्षमतेला तुम्ही काय म्हणणार? दृष्टिकोन म्हणणार, आवड म्हणणार, मनोवृत्ती म्हणणार, सृजनशीलता म्हणणार. बघा बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. ज्ञान किंवा कुशलतेला ग्रहण करण्याची वैयक्तिक क्षमता, याला तुम्ही काय म्हणणार? याला दृष्टिकोन म्हटल्या जातो. फसवणारा प्रश्न आहे, फसवणारा आहे. आवड नाही म्हणणार तुम्ही. आवड म्हणजे काही क्षमता नसते. सृजनशीलता म्हणजे नवीन काहीतरी तुम्ही निर्माण करतायत. मनोवृत्ती म्हणजे तुमची मेंटॅलिटी आहे की नाही तसं करण्याची. इथे दृष्टिकोन तुमचा फार महत्वाचा आहे. म्हणजे आपण जे यशस्वी होतो ना, याच्यामध्ये आपली मेहनत आणि त्यापेक्षा जास्त आपला दृष्टिकोन काम करतो. तुम्ही शिव खेरांचं पुस्तक जर वाचलं, यश तुमच्या हातात, तर त्यांनी दिलंय की आपल्या यशामध्ये ना पंच्याहत्तर टक्के वाटा हा आपल्या दृष्टिकोनाचा असतो. तुम्ही जर आता ठरवलं की मला टी I T मध्ये सक्सेस व्हायचं, शिक्षक बनायचं, हे तुम्ही किती प्रखरपणे ठरवत आहेत ना, ते ते तुमच्या मेहनतीला दिशा देणार आहे. खालीलपैकी कोणते स्मरणशक्तीबरोबर जोडलेले नाही म्हटले बघा. शिकणे, ओळखणे, आठवणे, मूल्यांकन. स्मरणशक्तीबरोबर काय जोडलेलं नाहीये? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, शिकणं स्मरणशक्ती बरोबर जोडलेलं आहे, ओळखणे स्मरणशक्ती बरोबर जोडलेले आहे, आठवणे स्मरणशक्ती बरोबर जोडलेले आहे, मूल्यांकन नाही. शिकण्यामध्ये स्मरणशक्ती महत्वाची, आठवण्यामध्ये स्मरणशक्ती महत्वाची, ओळखण्यामध्ये स्मरणशक्ती महत्वाची. आठवणे हे मूल्यांकन याच्यामध्ये येत नाही, लक्षात ठेवायचं आहे. सामान्य मनुष्याची मनोवृत्ती निर्माण करण्यासाठी किंवा बदलणे, प्रसारकाशी निगडित प्रभाव वापरणे हे कोण करतं? म्हणजे बघा, सामान्य मनुष्य आहे त्याची मनोवृत्ती तयार करायची, त्याला एखाद्या बाबतीत आकर्षित करायचंय, एखाद्या गोष्टीकडे वळवायचंय किंवा त्याला त्याच्यावर प्रभाव पाडून पाडायचा आहे. कोण करतो हे काम? शेतकरी करतो, मुलं करतात, राजकारणी करतात, उत्पादक करतात, कोण करतं? आता निवडणुका आत्ता आत्ता होऊन गेले, किंवा तुम्ही एखादा प्रॉडक्ट घेण्यासाठी कुठेतरी गेले आहात, तुमच्यामध्ये दोन बदल आहे ना. एक तर राजकारणी तुमच्यावर काहीतरी लादत असतात, तुमचं कसं नेरेटिव्ह सेट करत असतात, आणि उत्पादक सुद्धा जाहिरातींच्या मार्फत वगैरे किंवा वेगवेगळ्या टेक्निकच्या मार्फत तुमची मनोवृत्ती बदलवण्याचा प्रयत्न करत असतात त्यांचं उत्पादन घेण्यासाठी.
सर्वात सामान्य मानसिक विकार कोणता आहे? हा प्रश्न भारी आहे. स्मृतिभ्रंश, छिन्न मनस्कता, स्किझोफ्रेनिया म्हणतो आपण, विभ्रम, नैराश्य, एक जनरल आढळतो तो विकार. तुम्हाला काय वाटतंय कोणता विकार आहे सर्वात एक जनरल? तो म्हणजे स्मृतिभ्रंश आहे. थोडासा विसरभोळेपणा जो म्हणतो ना आपण, तो त्याच्यामध्ये येतोय. शिक्षक भरती आहे, तुम्हाला विसरून चालणार नाही. abhyas कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि ना आतापासूनच सुरुवात करा. मोठी बंपर भरती होणार दोन हजार पंचवीस मध्ये, पण आतापासून सगळं करून ठेवा. तुम्हाला मी शिक्षक अभियोग्यतेमधलं बुद्धिमत्ता चाचणी पूर्ण कव्हर करतोय. झालेले पेपर्स आपण त्या ठिकाणी घेतोय, बेसिक लेक्चर घेतोय, marathi असेल, इंग्रजी असेल, छप्पर फाडके तुम्हाला देतोय. एवढं तुम्हाला बाहेर कोणीच देणार नाही एवढे कमी फीसमध्ये. तुम्हाला काय करायचं, abhyas katta ॲप डाउनलोड करायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन बॅचला प्रवेश घ्यायचा आहे. तुम्हाला या नंबरला तुम्ही काही अडचण असेल तर ॲप डाउनलोड केल्यानंतर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर काही अडचण आली तर येणार नाही. संपूर्ण बॅच आहे टी आय टीची दोन हजार पंचवीस ची तयारी आपण करतोय. तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल, तुमच्या ज्ञानामध्ये काही भर पडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात काही असेल, काही सुधारणा असेल मला कमेंट करून सांगत जा. धन्यवाद.